जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील पुनर्वसित गाव म्हणून डिग्रस गाव हे चर्चित असतो. गावातली कोणकोणता विकास झालं याबाबत आपण या परिसरात असलेल्या ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांचं काय म्हणणं ते पाहणार आहोत.
अमृता मारुती डिग्रस वर्षाच्या माणसाच्या पगारी चालू झाल्या, भरपूर विकास झाला ना. आता इथून मोहरा करणार आहे.
रामकिशन चंद्रकला याचे पैसे लाडक्या बहिणीचे सभा मंडपाचं काम आलेलं आहे. आता रोड झालेला आहे दहा दहा लाखाचा झाला.
मग आता
आता आम्ही त्याच्या मागच राहणार आहे.
कोणाच्या?
मेघनाजी दिदीच्या.
झालेत. मेघनाताई बोर्डीकर यांच्या हाताखाली भरपूर कामं झालेत. या मंदिरासाठी त्यांनी पंधरा लाखाचा निधी दिला आहे आणि आता काही दिवसानंतर काम चालूच होईल. आणि इथून मागं भरपूर आमच्या गावात काही गोरगरिबांना घरकुल भरपूर भेटले आहेत. भरपूर त्यांच्या हाताखाली भरपूर कामं झाले आहेत आणि त्यांचं नेतृत्व बघून याही वर्षी आम्ही त्यांनाच दान करू आणि समजा त्यांनाच हे करू, निवडून देण्याचा प्रयत्न करू.
आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून तीनशे महिलाला दीड हजार रुपये महिना पगार चालू झाली. पुन्हा वयोश्री योजना जवळपास दीडशे लोकायला याचे फॉर्म भरून नेले मेघना दिदीच्या प्रयत्नातून. सी एमचे दोन हजार रुपये पूर्ण गावालाच चालू आहेत. ऐकीला का याच्यात एकही शेतकरी वंचित नाही. दुसरी गोष्ट क जे समजा नुकसान झाली या नुकसानीचे पंचनामे करून हे तात्काळ मदत द्यायलेत. दु तिसरी गोष्ट समजा अजून याचे कोणते हे विमे पंचवीस टक्के रक्कम जे रुकली होती ही दिली. दोन हजार एकवीसचा विमा दिला, हरभऱ्याचा विमा भेटला. असे खूप काही फायदे झाले. तर आम्हाला सरकार म्हणजे कसं आहे, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि मेघना दिदी हे आमदार तालुक्याचे व्हायला पाहिजे, तर अशा होणारच आहेत.
ओके.
घुगे माझे आमदार होते तेव्हा आम्हाला गावात यार रस्ता नव्हता, कोणतीच व्यवस्था नव्हती. आता या मेघना दिदीमुळं आमच्या गावाला दोन कोटी नव्वद लाख रुपये निधी आलेला आहे. पुनर्वसन गावामध्ये आमचं गाव नदीच्या काठाला होतं, वरी येऊन बसलेलं आहे. तरी पण आमच्या गावासाठी दोन कोटी नव्वद लाख रुपये आलेले आहेत. तरी पण आमच्या गावाचा खूप विकास इथून पुढे होणार आहे आणि झाला बी आहे. सोलर लाईट आलेले आहे चाळीस लाखाचे, सभागृह आलेला आहे चाळीस लाखाचा, नव्वद लाखाचे सी सी रोड आलेले आहेत. त्याच्यानंतर शाळेसाठी चाळीस लाख रुपये शा संडास बाथरूम चाळीस लाख रुपयाची होणार आहे. पुन्हा टाकीचं सोलर वॉटर वॉटरप्रूफ काम हो चालू आहे. नाल्या आलेल्या आहेत गावासाठी चाळीस लाखाच्या. पिण्याची समस्या मिटलेली आहे, आम्हाला पाण्याचा काहीच ताण नाही. विहीर आम्ही विहीर उचलली महायुती सरकारकडून, विहीर बी भेटली.
पुन्हा पासष्ट वर्षाच्या वरचे वयोश्री योजना चालू झालेली आहे. पुन्हा अठरा वर्षाच्या एकवीस वर्षाच्या पुढच्या महिलांना दीड हजार रुपये महिना पण चालू झालेला आहे. चांगलं सरकार काम चा करत आहे. आमची इच्छा एवढीच आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व्हावं आणि जिंतूरच्या आम जिंतूर सेलूच्या आमदार मेघना दिदी होणार आणि होणारच आहे, तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहेत.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील पुनर्वसित गाव म्हणून डिग्रस गाव हे चर्चित असतो आणि या गावाची लोकसंख्या तब्बल बाराशेच्या वर आहे. तरी या ठिकाणी मागील पाच वर्षात आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने विविध विकास कामं झालेली आहे. तब्बल दोन कोटी नव्वद लाखाच्या वर कामं झाली असल्याचं या गावकऱ्याचं म्हणणं आहे. ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजनेचा देखील या गावातील मंडळींना लाभ भेटला असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पुढच्या सध्या घडीला विधानसभेचे बिगुल वाजलेले नाही, मात्र या गावामध्ये भाजप आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या वतीने विविध विकास कामे व योजनेचा लाभ भेटला असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीशी आम्ही ग्रामस्थ राहणार असल्याचं या ठिकाणच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.